सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
कजगाव येथे लोणपिराची या ठिकाणी यात्रेनिमित्त हिंदू मुस्लिम एकाचं दर्शन हे मागील सातशे ते आठशे वर्षांपासून घडत आहे. कजगाव येथून जवळच असलेले लोणपिराची या ठिकाणी हजरत गैबन शाहवली बाबा व फकीरा बाबा यांची दर्गा आहे. गेल्या सातशे ते आठशे वर्षापासून दरवर्षी उरूस या ठिकाणी सालाबादप्रमाणे भरवत असते. यात्रेनिमित्त असंख्य हिंदू मुस्लिम भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी लोणपिराची या ठिकाणी येत असतात. बुधवारी या ठिकाणी चादर व संदन मिरवणूक गावातून काढण्यात आली. दुसऱ्या दिवसांपासून यात्रेला या ठिकाणी सुरुवात झाली. हे गाव जळगाव जिल्ह्यात हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असून हिंदू मुस्लिम एकोपाचं दर्शन या ठिकाणी सतत घडत असल्याचं पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे या गावात मुस्लिम समाजाचे एकच घर असून दर्गाची सर्व देखरेख हे गावातील हिंदू बांधवांकडून केली जाते. दरवर्षी या ठिकाणी यात्रा मोठ्या उत्साहात भरत असते. हिंदू मुस्लिम बांधव दर्शनासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असतात. जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, कजगाव.